आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण टी सेंटर मैदानामध्ये इथं अ, उपस्थित आहेत आणि आपल्यासोबत आता आपले कॉन्ट्रॅक्टरचे कर्मचारी आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव हकीम शेख. मी पी गोपीनाथ रेड्डी कंपनीमध्ये वाहन चालक आहे आणि माझ्याबरोबर हे जे कर्मचारी आहे हे सर्व पी गोपीनाथ रेड्डीमध्ये काम करतात आणि दोन हजार एकोणावीसपासून पी गोपीनाथ रेड्डीबरोबर महानगरपालिकेने करार केलेला आहे कचरा संकलन करण्याचा आणि त्या करारामध्ये महानगरपालिकेबरोबर करार करताना पी गोपीनाथ रेड्डी कंपनीने करार केलेला आहे का या कर्मचाऱ्यांना आम्ही किमान वेतनप्रमाणे पेमेंट देऊ म्हणून.
नाही, करार कधी कधीपासून केला आहे?
दोन हजार एकोणावीसपासून केलेला आहे साहेब.
दोन हजार एकोणवीसपासून.
हो, त्याची आमच्याकडं त्याची आमच्याकडे परत सुद्धा आहे.
तर आपण ओके, तर परत दाखवू शकता आपण?
आता इथं नाही आणली आम्ही, ते आम्ही तुम्हाला कधी सादर करू. आणि त्या परत लावून आणि किमान वेतनचा जे महाना महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंधरामध्ये जो किमान वेतनचा जो कायदा काढलेला आहे, एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो कायदा लिहिलेला आहे किमान वेतन आणि त्याच्यात सुधारित जे त्याचे दर चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंधरामध्ये जे आलेले आहेत त्याचेसुद्धा परत आम्ही महानगरपालिकेला लावून आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि याच्या पहिले आम्ही भरपूर वेळा आंदोलन केलेले आहे, उपोषण केलेले आहे आणि त्यावेळेस आम्ही संघटनेबरोबर हे उपोषण वगैरे केले होते. तर आम्हाला त्याच्यामध्ये अजून कुठल्याही प्रकारचा आमचा कुठे फायदा झालेला नाही आणि आम्हाला किमान वेतन हे लागलं नाही. त्याच्यामुळं आता आम्ही सर्व कर्मचारी मिळून, सर्व कर्मचारी आहे आम्ही सर्व, याच्यामध्ये संघटना नाही आहे आणि कुठलंही पद वगैरे असे कोणत्याही व्यक्तीला इथे पद वगैरे नाही आहे. आम्ही सर्व कर्मचारी मिळून
नाही, आपल्याला ते विचारलं नाही आहे. आपल्याला फक्त प्रश्न हा विचारलेला आहे की आपली म्हणजे प्रक्रिया काय आहे, म्हणजे नेमकं तुम्हाला म्हणजे त्रास काय?
आम्हाला त्रास आम्हाला साहेब इथं किमान वेतनप्रमाणे जो महाराष्ट्र शासनाने चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंधराचा जो जी आर काढलेला आहे, आमचं फक्त तेवढंच म्हणणं आहे महानगरपालिकेला का आम्हाला त्या जी आर प्रमाणे आम्हाला पगार द्या म्हणून दोन हजार पंधरामध्ये.
जी आर कधी पास झाला आहे? दोन हजार पंधरामध्ये.
हो,
ठीक. आतापर्यंत आपण निवेदन कुठे कुठे दिले?
आम्ही महाराष्ट्र शासन माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन दिलेलं आहे, जिल्हा कलेक्टरला दिलेलं आहे, विभागीय आयुक्तला दिलेलं आहे, माननीय माननीय आयुक्त साहेब आपले महानगरपालिका यांनासुद्धा दिलेलं आहे, घनकचरा विभागाला दिलेलं आहे आणि माननीय हायकोर्ट यांनासुद्धा आम्ही दिलेलं आहे.
कुठे?
मान्य काम कामगार उपायुक्त जे आपले कार्यालय आहे कामगारांचे त्यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि निवेदन देऊन आम्हाला आता जवळपास पंधरा सोळा दिवस झालेले, तर अजून महानगरपालिका किंवा कंपनीने आम्हाला चर्चेसाठी बोलवलेलं नाही.
म्हणजे आपली तक्रार कोणाकडे आहे? महानगरपालिका की महानगरपालिका?
महानगरपालिका आमची तक्रार ही महानगरपालिकेला, कारण महानगरपालिकेशी करार पी गोपीनाथ रेड्डींनी महानगरपालिकेबरोबर करार केलेला आहे आणि त्यांनी त्याला या शहरात आणलेले आहे, महानगरपालिकेने त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांनी त्याच्याकडून लिहून घेतलेलं आहे का किमान वेतनप्रमाणे पगार देऊ म्हणून.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
त्याच्यामुळं आमची जी समस्या आहे ती महानगरपालिकेने सोडवायला पाहिजे.
म्हणजे आपलं असं मत आहे.
हो,
अ, आपण बघू शकता आता कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी जे आहे ते.
वर्षापूर्वी आमरण उपोषण केलं होतं. त्या उपोषणमध्ये मी आणि माझा सहकारी अजय जानराव आम्ही दोघं उपोषणला बसलो होतो आणि उपोषण हे आपलं पंधरा दिवस चाललं होतं. किती दिवस? पंधरा दिवस उपोषण चाललं होतं. आणि त्यावेळेस आपली मागणी किमान वेतनचीच होती आणि आमचं एकच म्हणणं होतं, आम्हाला किमान वेतन द्या, आम्ही उपोषण सोडतो. तर शेवटी प्रशासन थोडंसं हादरलं होतं त्या उपोषणाला आणि त्यांनी मग आम्हाला पत्र दिलं होतं. त्याच्यामध्ये पत्र दिलं होतं त्यांनी का सर्व ठेकेदारांना त्यांनी पत्र काढलं होतं आणि त्याची एक प्रत आपल्याला दिली होती. तर त्या पत-, पत्रामध्ये उल्लेख केला होता त्यांनी का ठेकेदारांना जो नियम दिलेला आहे, ठेकेदारांनी जे ॲग्रीमेंट केलेले आहे त्या ॲग्रीमेंटप्रमाणेच ठेकेदारांनी कर्मचाऱ्यांना पगार द्यावा. तर तसा ॲग्रीमेंट पी गोपीनाथ रेड्डी कंपनीने केलेला आहे. कर्मचाऱ्यांना मी किमान वेतनप्रमाणे पगार दिल म्हणून.
त्या ॲग्रीमेंटची कॉपी दिली होती का तुम्हाला?
हो, त्याची कॉपी आहे ना साहेब आमच्याकडे, त्याची कॉपी पण आहे आमच्याकडं, त्या पत्राची कॉपी पण आमच्याकडं. आणि त्याच्यावर नंतर महानगरपालिकेने कुठल्याही प्रकारचा काहीच म्हणजे त्यांनी कारवाई केली नाही त्या गोष्टीवर. त्याच्यामुळं आम्ही एक वर्ष पुन्हा वाट पाहिली. अजून उपोषण झाल्यानंतर पुन्हा आम्ही एक वर्ष वाट पाहू राहिलो, तरीसुद्धा महानगरपालिका प्रशासन किंवा रेड्डी कंपनी यांनी आमच्या पगाराकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे.
बरं, याच्यानंतर तुमचं पुढचं पाऊल काय?
साहेब, आम्ही महानगरपालिकेला येत्या सोळा तारखेला काम बंद करण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे. जर आमच्या मागण्या आता महानगरपालिकेला आम्ही टोटल एक महिन्याचा टाइम दिलेला आहे, त्याच्यातून आता दहा बारा दिवस गेले, आता उरलेले सोळा सतरा दिवस. या सोळा सतरा दिवसामध्ये आम्ही एकदा माननीय आयुक्त महानगरपालिका यांच्याशी भेटू, त्यांच्याशी एकदा चर्चा करू, त्या चर्चेमध्ये काय होतं ते बघू आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्ही समजा त्यांच्याबरोबर आमची चर्चा जर नाही झाली बरोबर तर पुन्हा काम बंद करण्याच्या आम्ही पाच सहा दिवस पहिले एक पत्र देऊ का आम्ही या तारखेपासून पुन्हा काम बंद करणार आहे, आम्ही तुमच्याशी भेटलो. आणि त्याच्यानंतर जर जर साहेब आमचा जर समजा कुठल्याही प्रकारचा जर आमचा प्रश्न हा प्रॉब्लेम जर आमचे सॉल्व्ह नाही झाले तर आम्ही सोळा तारखेपासून आम्ही नक्कीच काम बंद करू अशी मी या ठिकाणी घोषणा करू राहिलो. आणि या ठिकाणी याला सगळे माझे कर्मचारी सुद्धा इथं सोबत आहे, माझ्या सगळ्या झोनचे कर्मचारी आहे आमचे. राहायचंय मग महानगरपालिका रेड्डी ठेकेदार असो किंवा अजून दुसरा ठेकेदार आणो किंवा तो त्याच्या परीने हे कॉन्ट्रॅक्ट चालवो, आपल्याला त्याच्याशी काही कर्तव्य नाहीये. आणि अजून एक गोष्ट, कुठल्याही कर्मचाऱ्याला कामावरून काढता कामावरून काढता कामा नये या गोष्टीची ही आपल्याला सगळ्यांना ही एक आपल्याला त्याची जबाबदारी उचलावी लागणार आहे. एखाद्याही कर्मचाऱ्याला जर कोणी कामावरून काढायचा जर प्रयत्न जर केला तर सगळ्यांनी उठायचं आणि रेड्डीच्या ऑफिसला जाऊन बसायचं. आहे का भाऊ तयारी? आहे ना? हा, कोणी असो, वाहन चालक असो, लेबर असो, आपल्याकडे आलेला सुपरवायझर जरी असला किंवा आपल्याकडे आलेला झोनर जरी असला तरी त्याला वाचवायला जायचं आपलं काम आहे. बरोबर आहे का नाही? आपल्याला किमान वेतन हे घेऊनच राहायचंय.
आणि आपण आता समजा काम जर बंद करायचं आहे आपल्याला, काम बंद आंदोलन करण्यासाठी आपल्याला एक जीवानी एका भावाने त्या ठिकाणी राहावं लागल. नाही तर मग काय आहे, सात नंबर झोनवाला म्हणाल काही, आठ नंबरवाला म्हणाल काही, नऊ नंबरवाला म्हणाल काही, आपल्याला ते ऐकून घ्यायचं नाही. प्रत्येक झोनमध्ये पाच पाच दहा दहा माणसं असे रेडी व्हा तर ज्यांनी तिथून गाड्या काढायचा कोणी जर विचार केला तर त्यांच्याकडे पाटल्यावर त्यांची फाटली पाहिजे का नको बाबा हे इथं उभे आहे, आपण जर गाडी काढली तर आपली.
येणारा सोळा तारखेला डिसेंबरला आम्ही चक्काजाम करणार आहे. त्या त्या काळामध्ये आम्हाला सुपरवायझरनं कधी अशा धमक्या टाकल्या का तू गाडी काढ का बाबा मी तुला गाडी काढायला सांगू लागलो, तर मी सुपरवायझरला एकच प्रश्न विचारणार आहे, तो कंपनीकडून वीस तीस हजार रुपये एक्स्ट्रा घेतले का, का तुला एक्स्ट्रा कंपनीनं दिले का? तू आहे ना त्या मुद्द्यात आम्हाला गाडी काढायला लावू लागला. किमान वेतन तुला पण भेटणार आहे आणि मला पण भेटणार आहे, किमान वेतन सगळ्यांना भेटणार आहे. त्या त्या मुद्द्यावर आपल्याला तू आम्हाला साथ द्यायची का तू कंपनीला साथ देऊ लागला? कंपनी तुला काढायच्या धमक्या टाकू लागल्या ते असेल तर तू आम्हाला सांग, आम्ही तुझ्यासाठी तिथं उभा राहतो. आणि नाहीतर तुला कंपनीनं काय वेगळं एक वेगळं काहीतरी असं दिलं असेल पैसे का एखादं पाकिट दिलं असेल वीस एक हजार रुपये, तू यांना आहे ना यांची साखळी तोड आणि यांना काय पण कर, यांना एकत्र नको होऊ देऊ, महानगरपालिकापाशी यांना जाऊ नको देऊ, चक्का जाम नको करू देऊ, यांच्यावर काहीतरी आहे ना तू प्रेशर टाक आणि यांना गाड्या काढायला लाव. मी तुला आहे ना एक्स्ट्रा वीस हजार रुपये गुपचूप देतो आणि तू याच्यावर काय पण जोर धमकी करून यांना आहे ना गाड्या काढायला लाव, तू यांना धमक्या टाक, काय पण कर, का यांना सांग तुला कामावून काढून देईन, नाही तर तुला मग भंगार काढू देणार नाही. प्लस आता भंगारचा विषय असा झालेला आहे, याच्यामध्ये सगळे मुद्दे भंगारवरच येऊन टिकून जाते. भंगारचे आमचं काही घेणं देणं नाहीये. भंगार आम्ही याच्यामुळं काढतो का आमच्या घराला आठ हजार रुपये दहा हजार रुपये मध्ये काहीच आमचा चालत नाही आमचं घर.
बरोबर बरोबर.
आणि त्या एक मिनिट एक मिनिट आणि त्यामुळं भंगारमध्ये कधी घर चालवायचं असलं आम्हाला असंच भविष्य आमच्या लेकरांचं काढायचं असलं, आता आमच्या पाठीमागं दवाखान्याचे मुद्दे येते, आमच्या घरात दुखणं आहे, आमच्यानंतर त्याच्यानंतर किराणा आहे, त्याच्यानंतर पोराचं शिक्षण आहे, त्याच्यानंतर अजून पुढं त्याच्यानंतर पुढं बायकोचं काय पण आहे, तिवार येते, ईद येते, काय येते. अचानकच त्या दिवशी माझ्या बायकोनं म्हणलं मला भाऊबीजला जायचंय, तर मी म्हणलो बाबा तुला सोडतो मी, पण माझ्याकडे खिशामध्ये तिच्या भावासाठी पंधराशे रुपये नव्हते द्यायला, तर ती म्हणत होती आता तुम्ही दोन दिवसांना आणून देईन. तर मी तिला सरळ म्हणलो माझ्या कामावून काय भंगारमधून जमा झाला.